एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोरगरीब, गरजू, कष्टाळू नागरिकांसाठी अनेक लाभदायी योजना अंमलात आणल्या आहेत, ज्यात महिला, युवा, युवती, ज्येष्ठ नागरिक असे सर्वच घटकातील नागरिकांचा समावेश आहे. पण कधी कधी काही योजना या तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी अडचणी येतात. तर ह्यावर कसे कार्य करता येईल, तसेच भाजपचे धोरणे घराघरात पोहोचवता यावी यासाठी गडहिंग्लज भाजप महिला मोर्चेची बैठक आज पार पडली. या बैठकीसाठी कोल्हापूर जिल्ह्याचे समन्वयक अलकाताई शिंदे या मार्गदर्शनासाठी उपस्थित होत्या. या संपूर्ण बैठकीबद्दल अधिक माहिती अनिताताई चौगले यांनी Kolhapur Live च्या माध्यमातून दिली.
त्या आत्तापर्यंत कुणी त्यांचा विचार केला नव्हता.
नाही, हां.
प्रत्येकाच्या मनात येतं, आपल्याकडे जेव्हा एखादी महिला काम करते तेव्हा प्रत्येकीला वाटतं हिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, पण आपण फॅमिलीच्या खाली दबावाखाली काही करू शकत नाही पगाराव्यतिरिक्त, कारण आपणच तिला कशी तरी ठेवलेली असती, कारण घरातल्यांचा ओरडा असतो, सासूचा असेल कुणाचा असेल तो, तेव्हा त्यांना काय देऊ शकत नाही आपण.
हं. बरोबर.
तर आता सरकारने नियोजन काय केले की त्या महिलेला पाण्यात काम करून संधिवाताचा त्रास होणं, हात वाकडे होणं, बोटं किंवा चिखल्या पायाला होणं, ह्या गोष्टी होतात.
हां ओंकार.
म्हणून मोदींनी काय केलं की त्या महिलेला बावीसशे पन्नास जर महिन्याला तिच्या अकाउंटला जाणार.
नाही नाही, फेट वगैरे काही नको. पार्सल दिलास त्यांना? पार्सल दिलास?
त्याच्यात तीन त्यांना कागद महत्वाचे आहेत.
मॅगी ना त्यांना दिलास ना?
फॉर्म ताईंकडे आहे, तो फॉर्म घ्या.
हां. हो हो. आणि हे दोन वडापाव दिले.
एक जिच्या घरी कामाला आहे तिने आपली जबाबदारी तिला लिहून द्यायचं की ही माझ्या घरी कामाला एवढ्या एवढ्या वर्ष आहे, बरोबर.
आणि हे बघ, प्रत्यक्ष काय कर, आता तिथं खाली राजगिरी खाली ऑर्डर दिली आहे ना, किती सांगितलं?
त्याच्यामध्ये एक जबाबदारी घ्या की तिचा वयाचा अंदाज घ्या, नाहीतर काय होतं सतरा वर्ष म्हणजे भावनेच्या आहाराखाली सतरा वर्ष
पंधरा. हां, हे बघ, खाली राजगिरी वडापाव आहे की नाही, खाली साईड पंधरा ऑर्डरची ऑर्डर दिली, ती वरती घेऊन ये जरा पटकन.
हां, बरोबर.
वरती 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 डायनिंगला ये, चौथ्या मजल्यावर लिफ्ट बंद आहे.
चौदा वर्ष लिहिलं जातं आणि मग तो फॉर्म बाद होतो,
बरोबर.
हां हां हां, लिफ्ट
ते चुकीचं लिहिलंय,
बालकामगार.
बंद आहे, चौथ्या मजल्यावर
मुद्दाम लिहिलंय म्हणून.
बालकामगार.
तसं न करता अंदाज घ्या, आपल्या अंदाजाने तिचा तो फॉर्म कागदावरती ती सही करा, ते लिहा, तिला ती मदत करा.
चार नंबर.
दुसरी गोष्ट, तिचं सरकारी अकाउंट नसेल बँकेमध्ये कुठल्या नॅशनलाइज बँकेमध्ये तिचं अकाउंट हवं आहे, कारण जे पैसे येणार आहे ते त्या अकाउंटला येणार आहे, ते तिला एक मदत करा, जेणेकरून त्या महिलेबरोबर तुम्ही जाताना बँकेत गेल्यावर चार माणसांना तुम्ही भेटणार आहे, कशाला आल्यावर ह्या ताईच्या पेन्शनचं काम करते, बरोबर ना.
हं, हं.
म्हणजे तुम्ही तिच्याबरोबर जेव्हा गेला तर तिथले तुमच्याच जवळचे लोक बघतील ही महिला गोरगरिबांवर काम करते, तिच्याबरोबर येणाऱ्या अजून चार महिला तुमच्याकडे जोडल्या जातील. आपला हेतू काय आता त्यांच्यावर काम करताना की आपल्याला महिला जोडायच्या, बरोबर. ते काम करत असताना त्या चार जोडल्या की त्या आपोआपच तुमचा प्रचार करणार आहेत की ती ताई ह्या महिलांसाठी काम करते, घरेलू कामगारांसाठी.
हं.
म्हणजे तुम्ही अगदी खाली खालच्या स्तरावर काम करायला गेला.
मोदीजींनी अनेक योजना या ठिकाणी समाजासाठी आणलेल्या आहेत, त्या सक्षमपणे राबवण्याची गरज आहे. बालसंगोपन योजना किंवा ज्याला आपण एकल पालक योजना म्हणतो, ती योजना तरी ज्या मुलांची आई नाही किंवा वडील नाही किंवा दोघेही नाही अशा लोकांसाठी उपयुक्त आहे. त्याचबरोबर मोलकरणी आयुष्यभर काम करतात, पण वृद्धापकाळी त्यांची काय सोय करायची याच्यासाठी त्यांनी घरेलू कामगार घरेलू मोलकरीण ही योजना आणलेली आहे. शिवाय रेशन दुकानदारां रुका दुकानदार नेहमीच काही वेळेला अडचणी निर्माण करत असतात, त्या दूर होणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर मोदीजींनी पाच वर्षासाठी लोकांना रेशन हे फ्री केलेलं आहे, हे सुद्धा लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचलं पाहिजे. बांधकाम कामगारांसाठी योजना आहेत, त्याचबरोबर गा गॅस कनेक्शनची सोय या ठिकाणी केलेली आहे. तर या सगळ्या योजना चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आज आमच्या महिला मोर्चाची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीसाठी खास करून चित्राताईंच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आमच्या अलकाताई शिंदे जेजुरीवरून आलेले आहेत, त्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये काम करतात, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी काम करतात. तर महिलांशी संवाद साधून महिलांना मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे, महिलांची ताकद वाढवण्याचं काम आमच्या अलकाताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. तर निश्चितपणे आमच्या महिला मोर्चाच्या गडहिंग्लजमधील सर्व महिला या ठिकाणी अगदी ॲक्टिव्हली काम करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देते आणि अलकाताई निश्चितच आमच्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगते.
शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.